स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. आज आपण ऑनलाईन swaddhay यामध्ये विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1मध्ये केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन म्हणजेच रासायनिक अभिक्रिया व समीकरणं पाहणार आहोत. एक्झरसाइज.
स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी ऑनलाईन swaddhay यामध्ये धडा तिसरा केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन या लेसनचा swaddhay आपण पाहणार आहोत. संपूर्ण प्रश्न म्हणजे पुस्तकामधील जो swaddhay आहे, एक्झरसाइज आहे, ते आपण संपूर्ण उत्तरासहित सोडवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. ही उत्तरं पाहून तुम्ही तुमची नोटबुक कंप्लीट करणं असो किंवा पाठांतरण असो करू शकता. संपूर्ण एक्झरसाइज आपल्या उत्तरासहित आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि असेच इयत्ता 9वी 10वी सर्व विषयांचा swaddhay तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. संपूर्ण swaddhay तुम्हाला इथेच मिळणार आहे. विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 झाल्यानंतर आपण भाग 2 घेणार आहोत आणि त्यानंतर गणिताचा अभ्यास आपण यावरतीच घेणार आहोत. सराव संच अगदी 1 पासून लास्टपर्यंत सर्व विषयांचा अभ्यास तुम्हाला इथे मिळणार आहे स्वाध्यायसहित. यामध्ये तुमची काही शंका असेल तर मला जरूर सांगा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा आणि सुट्टीमध्ये तुम्ही हे काम करू शकता.